नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. राष्ट्रवादीचे नेते आमदार जयंत पाटील यांना शह देण्यासाठी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विलासराव शिंदे यांच्या भेटीला. पाडव्यानंतर पक्षप्रवेश होण्याची शक्यता. चार कोटींच्या थकीत घरपट्टी वसुलीसाठी सांगली महापालिका क्षेत्रातील छप्पन्न मोबाईल टॉवर सील. सांगलीतील मोबाईल सेवा विस्कळीत. अवघ्या तेराशे रुपयांच्या उधारीच्या पैशांवरूनच मित्रानेच केला मित्राचा चाकूने भोसकून खून. आरोपीला अवघ्या सहा तासात बेड्या ठोकण्यात पोलिसांना आले यश. सांगलीत पाण्यातील योगासनाची इंडिया बुकमध्ये विक्रमी नोंद. निलेश जगदाळे या युवकाने तब्बल दोन तास पाण्यात सत्तर प्रकारची योगासने केली सादर. आणि डेअरी प्रोडक्ट्स नंतर अमूलचे समोसा, पॅटीस, पनीर पराठे बाजारात. फ्रोझन फूडच्या क्षेत्रात अमूल कंपनीचं मोठं पाऊल.